गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला. मोहिते पाटील यांना मताधिक्य देण्यात या मतदारसंघात समाविष्ट असलेल्या पंढरपूर तालुक्यातील सत्तावन्न गावांचा मोठा वाटा आहे. या सत्तावन्न गावातून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास पंचवीस हजार इतकं मताधिक्य मिळालं आहे. लोकसभेच्या अधिवेशनास उपस्थित राहिल्यानंतर आता धैर्यशील मोहिते पाटील हे पंढरपूर तालुक्यातील विविध गावांना भेटी देत जनसंवाद बैठका घेत आभार व्यक्त करताना दिसून येत आहेत. आज शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी पंढरपूर तालुक्यातील विविध गावांना ते भेटी देत असून भटुंबरे आणि शेवगाव दुमाला येथे त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांच्या समवेत शिवतेज मोहिते पाटील, ॲडव्होकेट दीपक पवार, दीपक वाडदेकर आदी उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी जाहीर होण्याच्या कालावधीत घडलेल्या घडामोडींबाबत माहिती दिली. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत बोलताना आपल्या वाघरीतून काही जण सुटलीत, विधानसभेला लीड कसे मिळेल यासाठी कामाला लागा असं आवाहन धैर्यशील मोहिते पाटील यांनी समर्थकांना केलंय.
चे कार्याध्यक्ष रवी पाटील, कटकमवरून आलेले देशमुख सर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले धनगर समाजाचे नेते तात्या कोळेकर, आबासाहेब कारंडे, सरपंच मल्लाबाई ढवळे, रुपाली कारंडे, राजाबाई बदले, नारायण मेटकरी, रमा कारंडे, अंकुश शेंबडे, बाळू वाघमोडे, माझा सहकारी महेश खांडेकर, विजू पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेली गावातील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि युवक बंधूंनो, सुरुवातीला या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझ्या वतीनं, आदरणीय विजयदादांच्या वतीनं, पवारसाहेबांच्या वतीनं आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या वतीनं की आपण रात्रंदिवस कष्ट करून मला तुमच्या गावातून जास्तीत जास्त मतदान दिलं त्याबद्दल सुरुवातीला सगळ्यांचे या ठिकाणी आभार. वास्तविक आता गेल्या वर्षी जुलै ऑगस्ट महिन्यात जिल्ह्यातील माढा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी सुरू केलं की मी उभा राहिलं पाहिजे. माझ्या डोक्यात तसं काय नव्हतं, परंतु एवढा आग्रह वाढत गेला की मग दिवाळी महिन्यात मी जाहीर केलं की माझी इच्छा उभा राहायची आणि भाजपने तशी विनंती पण केली मी. आणि त्यानिमित्त मतदारसंघात सगळीकडे फिरत राहिलो. लोकांची गाव भेटी घेतल्या, गाव भेटी घेत असताना सगळ्यांशी चर्चा केली की काय करायला पाहिजे. आणि हे फिरत असताना लोकांच्या तोंडून एकच येत होतं की आदरणीय विजयदादा ज्यावेळेस पालकमंत्री होते सोलापूर जिल्ह्यात, तेव्हा प्रशासकीय कामं कशी व्हायची, कशा पद्धतीनं मान सन्मान ग्रामपंचायत सदस्याला, पंचायत समिती सदस्य असेल, झेडपी सदस्य असेल किंवा सर्वसामान्य माणूस जरी गेला कुठल्या शासकीय कार्यालयात, कामं कशी व्हायची आणि झटकन व्हायची ह्याच्या बाबतीत लोक मला बोलून दाखवायचे. पवार साहेबांच्या कामकाजाबद्दल बोलून दाखवायचे. एक दबदबा आपल्या जिल्ह्याचा राज्यभर होता, मोठ्या प्रमाणावर निधी येत होता, असं सगळे कार्यकर्ते बोलून दाखवायचे. आणि थोडं जरा दबक्या आवाजातच मी म्हणलं भाजपमधनं उभं राहायचं आहे, तुमचं मत काय, की हां ठीक आहे उभा राहा असं म्हणायचं. योगायोगाने तेरा मार्चला माझं तिकीट डावललं गेलं. डावललं गेल्यानंतर आज एक गुपित मी उघड करतो आणि विशेषतः बटुंबऱ्यातच करतो ते. जेव्हा उमेदवारी जाहीर केली मी त्या दिवशी अजमेरला होतो, राजस्थानमध्ये. तिथं दर्ग्याला दर्शनाला गेलो होतो. दरवर्षी जातो त्यामुळे गेलो होतो मी. दर्शन करून बाहेर पडलो तसं मला सोलापूरचा एक क्रिकेट असोसिएशनमधला कार्यकर्ता आहे, त्यांचा मेसेज आला बॅड लक म्हणून. मला काही समजलं नाही. मी पुन्हा मेसेज टाकला, म्हणलं काय झालं, तर म्हणलं इथलं भाजपचं तिकीट हे निंबाळकरांना जाहीर झालेलं आहे. मी म्हणलं ठीक आहे. त्यानंतर रात्री एक दोन वाजेपर्यंत कंटिन्यू फोन येत राहिले. त्यात महेशचा फोन, दोन्ही महेशचा फोन होता, खांडेकरचा पण होता आणि शिंदेचा पण फोन होता. हे सगळं झालं आणि रात्री मी झोपलो. सकाळी उठून परत मोबाईल चेक केला, तोपर्यंत महेश खांडेकर आणि महेश शिंदेने एक उद्योग करून ठेवला. तो उद्योग असा केला की त्यांनी एक चित्र तयार केलं, पवारसाहेब, विजयदादा आणि मी, आणि मध्ये तुतारी.
आणि ते व्हायरल करून टाकलं सही. ते व्हायरल केल्यावर मी शांत बसलो होतो, आता काही मिळालं नाही, चला नाद सोडून द्या. परंतु त्या फोटोचा एवढा मतदारसंघावर परिणाम झाला की लोकांचे फोन मोठे दादांना यायला लागले, आम्हाला यायला लागले. काय बी करा आणि आता तुतारी हातात घेतल्याशिवाय पर्याय नाही, काय पण करायचं आणि तुतारी हातात घ्यायची. म्हणजे अधिकार वजा सगळीजण ज्या ज्या गावात जाईल तिथं सांगायला लागले. दादांना फोन लावून सांगितलं कुटुंबातली माणसं पाठवा आणि आम्हाला चर्चा करायची. आम्ही अख्खं कुटुंब बाहेर पडलो आणि तुमच्या सगळ्यांशी चर्चा करत होतो काय भूमिका घ्यायची. आणि सगळ्यात शेवटी दादांनी निर्णय घेतला की दादांचे हे पवार साहेबांचे जुने संबंध चांगले एकदम जिव्हाळ्याचे संबंध होते, मित्रत्वाचे संबंध होते. मधल्या काळात काही लोकांमुळे ती गडबड झाली आणि आम्ही साहेबांपासून दुरावलो गेलो. परंतु आता साहेबांचा अडचणीचा काळ आहे आणि साहेबांच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि राज्याला खऱ्या अर्थानं साहेबांची गरज आहे. म्हणून मोठे दादांनी तुमच्या सगळ्यांचं ऐकलं आणि मला आदेश दिला की तो उभा राहायला लागते. आणि लोकांची मागणी हीच होती की तुमच्या कुटुंबासाठी उभं राहायचं नाही तर आमच्यासाठी उभं राहायचं, आमची कामं मार्गी लावण्यासाठी उभं राहायचं. आणि हे खऱ्या अर्थानं धाडस दिलं ते Madha Loksabha मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्यातील पवार साहेबांना मानणाऱ्या आणि विजयदादांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी हे धाडस माझ्यामध्ये भरलं आणि मी पण डेअरिंग केली आणि उभं राहिलो आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं सव्वा लाख मतांनी निवडून आलो. माझी अधिक जबाबदारी काम करायची, कारण का तुमच्या सगळ्यांच्या मोठ्या अपेक्षा आहेत की ज्या पद्धतीनं पवार साहेबांनी आणि दादांनी काम केलं त्या पद्धतीनं माझ्याकडून कामकाज झालं पाहिजे. निश्चितच मी जेवढं जास्तीत जास्त काम करता येते ते तुमच्यासाठी सगळ्यांसाठी काम करणार आहे. अजून एक सगळ्यांना विनंती करायची, किरकोळ कामासाठी अकलूजला येऊ नका, मला फोनवर कामं सांगा, तुमची फोनवर कामं करेन. एखादं विकास कामाचं काम आहे त्याच्यावर चर्चा करायची, त्या कामानिमित्त तुम्ही कधीही अकलूजला फोन लावून या, आपण बसून ते प्रश्न मार्गी लावू. आणि अजून एक गोष्ट सगळ्यांना सांगायची आहे की बरेच जणांना पंतप्रधान वैद्यकीय मदत निधीसाठी खासदारांचं पत्र लागतं किंवा रेल्वे आरक्षणासाठी लागतं. तरुण पोरं सगळी तिरुपती बालाजीला किंवा वैष्णवीला जातात, तिथं आरक्षणासाठी पत्र लागतं. तर याला मला भेटायची सुद्धा गरज नाही. अकलूजला शिवशंकर बाजार शेजारी माझं ऑफिस आहे, तिथं गणेश भिंगे नावाचं पी ए बसतो. ते वैद्यकीय मदतसाठी आणि रेल्वेसाठी जे काही कागदं लागतात तेवढी कागदं घेऊन गेला तर तुम्हाला मी असू नसू, मला भेट होऊ नाही होऊ, तुम्हाला तिथं ही सगळी पत्रं मिळतील. ॲडमिशनची मिळतील, ब बदली करायची असतील त्याची मिळतील. प्रत्यक्षात भेटायची सुद्धा गरज नाही, तुम्हाला लगेच मिळतील. इतर विकास कामावर भेटायचं आणि त्याची पत्र पाहिजे ते मात्र आपण चर्चा करून करू. त्यामुळे कधीही या, कधीही पत्र घेऊन जावा. गावातले ज्यांनी विरोधात मतं टाकली त्याला सुद्धा दर्शनाला जायला त्यालाही पत्र घेऊन जावा त्याला, कारण का माझ्या इलेक्शनला ती वाघरीतनं सुटली. आता विधानसभा आली आणि आपल्याला एकोणीसशे नव्याण्णव साली जसं पवार साहेबांचा हा राष्ट्रवादीचा जिल्हा होता, म्हणजे पुणे जिल्ह्यापेक्षा जास्त आमदार आपल्या जिल्ह्यात राष्ट्रवादीचे होते. ती परिस्थिती पुन्हा निर्माण करायची आणि त्यासाठी आतापासूनच कामाला लागलं पाहिजे. आणि अशी जी वाघरीतनं सुटलीत त्या आपल्याला विधानसभेला बटुमऱ्यातनं लीड कसं पडेल ह्याच्यावर कामाला लागा. आता तुमच्या लक्षात आले कोण कोण सुटली, त्यामुळे आता त्याच्यावर कामाला सुरुवात करा. दोन महिन्यातच इलेक्शन येईल जवळ, दोन महिन्यात आपण जेवढं काही कामं मार्गी लावायचे ते लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. आपण माझा सन्मान केला त्याबद्दल गावकऱ्यांचे सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि वेळोवेळी जे काही जबाबदारी टाकताल ती मी नक्की पूर्ण करीन. आणि ज्या ज्या वेळेस बोलवचाल गावात त्या त्यावेळेस येईन, नाहीतर असं माणसाला परत खासदार आभार मानायला आला आणि दिसलाच नाही परत गावात, असं काय माझ्या बाबतीत व्हायला नको. कधी बोलवा त्यावेळेस मी हजर असेल तुमच्या गावामध्ये. आणि बऱ्यापैकी कुटुंब मला चौकातच दिसतं, तिथे येता जाता गाठ पडतीच सगळ्यांची, हात थांबवल्याशिवाय सोडतच नाहीत मला. तरी पण गावात बोलवा, नाहीतर म्हणणार तिथं झाली भेट चला, असं होऊ नये. आपण एकामेकाच्या संपर्कात राहू आणि विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून पवार साहेबांचा विचार शेवटपर्यंत नेण्याच्या दृष्टिकोनातून काम करूया, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.